नमस्कार मंडळी, संध्या रेसिपीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत घरच्याच सायपासून कमी वेळात झटपट आणि पटकन तूप कसं काढता येईल एक तुमच्यासाठी सिक्रेट ट्रिक घेऊन येते की तुम्ही आजपर्यंत कधीही वापरली नसणार अशा पद्धतीनं. बऱ्याच जणांना घरी तूप काढायचं म्हटलं तर गॅसजवळ पण खूप उभं राहावं लागते, कारण लोणी ठेवलेलं असते गॅसवर आटवत बसायला. दहा दहा पंधरा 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 मिनटं आपल्याला गॅसजवळ उभं राहावं लागते. काहीच गरज नाही तुम्हाला दहा पंधरा मिनटं गॅसजवळ उभं राहून लोणी हलवत बसून तूप काढायची. पटकन आणि झटकन अगदी काही मिनिटातच आपलं तूप इथं तयार होणार आहेत होणार आहेत. महिनाभराची साय माझी, त्या मिक्सरच्या भांड्यात त्याचं लोणी काढून घेणार आहोत आपण. आपल्याला साई थोडी करूनच घालायची आहे. जर आपण तुम्ही साय जास्त घातली तर खाली भांड्याला चिटकतं आणि मिक्सरचं भांडं फिरत नाही, म्हणून आपल्याला थोडं थोडं करूनच साय घालायची आहे, म्हणजे लोणी काढण्यास आपली मदत होते आणि पटकन लोण्याचा गोळा बाहेर येतो. या ठिकाणी थंड पाण्याचा उपयोग करायचा आहे. तुम्ही बर्फसुद्धा वापरू शकता यामध्ये, पण थंड पाणी सुद्धा आपल्या लोण्याचा गोळा पटकन असा निघतो. आणि जास्त जर पाणी घातलं तर मिक्सरचं जे दूध टाकलं असते आपण साय ते स्प्रेड होते आणि पूर्ण घरात पसारा होतो, त्याचं कामही आपल्याला खूप पुरतं. म्हणून आपण थोडं थोडं करूनच साय घालून लोणी लोण्याचा गोळा काढायचा इथं. तुम्ही पाहू शकतात आपल्या लोण्याचा गोळा मस्त तयार झाला आहेत. आणि जे आपण जे थंड पाणी घातलं होतं, पाणी दुसरं वे घालायची गरज नाही, त्याच पाण्यामध्ये आपण दुसरी साय टाकणार आहोत. म्हणजे एक वेळेस टाकाळून झाल्यानंतर त्या पाण्याचा सुद्धा उपयोग करणार आहे आपण. नंतर दुसऱ्या वेळेस थंड पाणी घालायचं आहे. आपल्या लोण्याचा गोळा मस्त घट्टसर आणि दाटसर आपलं लोणी मस्त असं पांढरं शुभ्र निघालं आहे तिथं. आता बाकीची जी साय आहे त्याचंसुद्धा आपल्याला थोडं थोडं करून लोणी काढून घ्यायचं आहे. आपलं लोणी मस्त इथं दाटसर तयार झाले तिथं. पुन्हा जे राहिलेली साय आहे ते सुद्धा याच पद्धतीनं पूर्ण लोणी काढून घेणार आहोत आपण. म्हणजे आपली लोण्याचा गोळा पण तयार आहे आणि जे उरलेलं दूध असते त्याचा पण आपल्याला उपयोग करायचा आहे, ते पण तुम्हाला मी तर सांगणार आहे. त्याआधी आपल्याला लोणी हे स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. पाण्यानं धुताना आपल्याला कोमट पाण्याचा उपयोग करायचा आहे. कोमट पाण्यामुळे एक महिन्याची साय असते आपली, पंधरा दिवसाची असो का आठ दिवसाची का पंधरा दिवसाची. जर तुम्ही कोमट पाण्याचा उपयोग केला तर आंबटपणा असतो त्याला, कारण खूप दिवसाची साय साठवलेली असते, पण कोमट पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची. ती पाहू शकतात. आता लोण्याचा गोळा धुतल्यानंतर मिक्सरच्या भा सॉरी कुकरच्या भांड्यात टाकणार आहोत आपण. कुकरच्या भांड्यात टाकल्यामुळे तूप आपलं पटकन येतं. हीच सिक्रेट ट्रिक आहे की तुम्ही आजपर्यंत कधीही वापरली नसणार. तुम्ही जर या पद्धतीनं केलं आपलं तुम्हाला गॅसजवळ पण सारखं उभं राहायची गरज नाही, सारखं हलवत बसायची गरज नाही, लोणी काहीच गरज नाही. गॅसजवळ दहा दहा पंधरा मिनटं उभं राहून लोणी हलवत बसून तूप काढायची पटकन आणि झटकन. बस एक कुकरची शिट्टी आणि बरणीत तूप. यामध्ये आपल्याला तुळशीचे पानं घालायचे चार ते पाच. तुळशीच्या पानामुळे आपल्या तुपाला खूप मस्त असा सुगंध येतो आणि रवेदार आपलं तूप तयार होतं. गॅसवर आपल्याला कुकर ठेवायचे, फक्त एक कुकरची शिट्टी, जास्त वेळ आपण गॅसवर थांबायची गरज नाही आपल्याला इथं.
आणि जे उरलेलं दूध आहे आपलं त्याचासुद्धा आपल्याला इथं उपयोग करायचा आहे. या दुधामध्ये आपल्याला अर्धी वाटी मी व्हिनेगर घालणार आहेत. तुमच्याकडे जर व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा वापरू शकतात. बरं जण हे फेकून देतो कारण एक महिनाभराचं असतं आपल्याला, वास येतो त्याचा. पण ताक जर आपण केलं त्याचं, पण ताकच असं आंबट जास्त खूप असं कुबट वास येतो, आंबट वास येतो त्याचा. मग आपण जर तुम्ही व्हिनेगर टाकून किंवा लिंबू टाकून जर गॅसवर ठेवलं, आपल्या मुलांना पराठ्यासाठी पनीर पण तयार होतो इथं. आता हे आपल्याला एक साधारणतः दोन तीन मिनटंच गॅसवर ठेवायचं आहे, म्हणजे पूर्ण दूध त्याचं फाडून घ्यायचं आहे. इथं कुकरची शिट्टी पण आपली एक शिट्टी झाली, बस एक कुकरची शिट्टी करायची आपल्याला आणि आपलं तूप इथं तयार होतं. आपलं दूध पण मस्त फाटलं आहे तिथं. आता हे पूर्णतः थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला सुती कापडानं गाळून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता दूध किती छान असं फाटलं गेलं आहे. म्हणजे लोण्याचं आपल्याला तूप पण तयार झालं आणि उरल्या दुधापासून मुला मुलांना पराठ्यासाठी पनीर पण तयार झालं. आणि त्याच पनीरला आपण स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचे, म्हणजे आंबट वास असतो त्याचा. व्हिनेगर टाकल्यामुळे आंबटपणा येतो. पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं थंड पाण्यानं, म्हणजे आंबटपणा हा पूर्ण जाईल त्याचा. साधारणतः एक दीड तासच आपल्याला बांधून ठेवायचे, नंतर आपण मुलांना पराठे करून देऊ शकतो. बघू शकतात आपलं कुकरची शिट्टी झाली, थंड झाल्यानंतर कुकर खोलायचं आहे
आणि तूप किती मस्त आणि पटकनच तूप निघालं आहे तिथं. जास्त वेळही लागणार नाही. तुम्ही पाहू शकता आपल्याला जास्त गॅसवर पण थांबा थांबवायला गरज लागली नाही खूप वेळ असं. बस गॅसवर कुकर ठेवून द्यायचा, एक शिट्टी झाली की गॅस बंद करून आपलं तू इथं तूप तयार आहे. आणि उरलेल्या दुधापासून आपलं पनीर पण तयार झालं आहे तिथं. पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. किती पांढरं शुभ्र तूप आलं आहे आणि तुळशीच्या पानामुळे असं रवेदार आपलं तूप तयार होते आणि सुगंधही खूप छान येतो.
आता जवळपास माझी एक महिनाभराची साय आहे, तर हे माझं जवळपास पाऊण किलो तूप भरलं आहे तिथं, तुम्ही पाहू शकतात. आणि पांढरं शुभ्र आहे अगदी. तुम्हाला थंड झाल्यानंतर पण हा व्हिडिओ दाखवणार आहे मी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि जाताना मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.